आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुका कृषी विभागाच्या वतीने स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून तालुकास्तरीय रानभाज्या महोत्सवाचं उद्घाटन बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे, तहसीलदार कैलास चावडे, अप्पर तहसील श्रद्धा बागवार, पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार, माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे, मार्केट कमिटीचे मुख्य प्रशासक जितेंद्र शेळके, सचिव भास्कर तांबे, तालुका कृषी अधिकारी महाले, सामाजिक कार्यकर्ते नाना मोरकर, दत्तू बैताडे उपस्थित होते. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली, तर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून रानभाजी महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील आदिवासी नागरिकांनी आणलेल्या औषधी गुणधर्माने परिपूर्ण असलेल्या अनेक रानभाज्यांचे स्टॉल लावण्यात आले होते. उपस्थित सर्व मान्यवरांनी प्रत्येक स्टॉलवर जाऊन या रानभाजीबाबत सखोल माहिती व उपयोग याबाबत उपस्थित स्टॉलधारकांकडून माहिती जाणून घेतली. पावसाळा सुरू झाला की डोंगर खोऱ्यातून शेतशिवारात आयुर्वेदिक रानभाज्या उगवतात. सध्या दुर्मिळ रानभाज्यांची ओळख व फायदे सर्वसामान्य नागरिकांना नसते, म्हणूनच दरवर्षी कृषी विभागाच्या वतीने रानभाज्या महोत्सव आयोजित करण्यात येत असतो. यावेळी कृषी विभागाचे सर्व कृषी सहाय्यक अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.